आमदार जयंत पाटील यांनी जी मोठ बांधली तर त्या मोठेचं नेमकं काय झालं आणि नेमकं जयंत पाटलांच्या काही गोष्टी चुकल्या का का नेमकं काय झालं की असं की जयंत पाटलांना यश सांगलीमध्ये थोडं मिळालं नाही. अनेक नेते इथले सांगलीतले त्यांना सोडून गेले, त्यामुळं जयंत पाटलांना आत्ता ह्या वेळेला किल्ला लढवताना मोठी कसरत करावी लागली. पण जयंत पाटलांच्याकडं तुलनेनं जी कार्यकर्त्यांची फळी जी सांगलीत असायला पाहिजे होती त्याचा थोडा अभाव जाणवला, मुद्द्यांचा अभाव जाणवला जाणवला जे परसेप्शन करायला पाहिजे होतं ते परसेप्शन त्यांना करता आलं नाही. याच्याबरोबरीने जे तुतारीचं चिन्ह जे आहे ते तुतारीचं चिन्ह कधीच सांगलीमध्ये वापरलं गेलं नव्हतं, त्यामुळे तुतारीचं चिन्ह हे जनतेला फारसं माहिती नसल्यामुळे त्याचाही फटका जयंत पाटलांना बसला. सगळीकडेच राष्ट्रवादी ह्या पक्षाचा जो वोट वोट बेस आहे तो हळूहळू काँग्रेसकडे शिफ्ट होतोय. नमस्कार, मी Hanmant Mohite, Hanmant Mohite dot Sonhira या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेचे रिझल्ट लागलेले आहेत, त्याच्यामध्ये भाजपनं फार मोठ्या प्रमाणात यश मिळवलेलं आहे. महायुतीचं यशसुद्धा वाखाणण्यासारखं आहे. सांगली महापालिकेत भाजपची सत्ता आलेली आहे, एकोणचाळीस जागा मिळाल्यात. पण आपण आज चर्चा करणार आहोत की सांगलीमध्ये ज्या विरोधी पक्षांची मोठ जयंत पाटील यांनी, राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष आणि आमदार जयंत पाटील यांनी जी मोठ बांधली तर त्या मोठेचं नेमकं काय झालं आणि नेमकं जयंत पाटलांच्या काही गोष्टी चुकल्या का का नेमकं काय झालं की असं की जयंत पाटलांना यश सांगलीमध्ये थोडं मिळालं नाही. तर मुळात जयंत पाटलांनी दोन हजार आठ साली सांगलीमध्ये महाआघाडी करून ही इथं सांगलीमध्ये निवडणूक लढवलेली होती. त्यावेळेला भाजप नेते संभाजी पवार आणि संजय काका पाटील यांच्याबरोबर त्यांनी महाआघाडी स्थापन केलेली होती. त्यावेळी विजयसिंग पटवर्धन पण त्यांच्याबरोबर होते आणि त्यामुळं या ठिकाणी मदन पाटलांच्या विरोधात त्यांनी एक आघाडी करून ताकदीनं इलेक्शन लढवलेल्या होत्या आणि ती निवडणूक ही जयंत पाटीलांनी जिंकलेली होती. त्यावेळी सुसंस्कृत चेहरा आणि सांगलीचा विकास पारंपरिक पद्धतीनं जी इथली जनता होती ती मदन पाटील, प्रकाशभाऊ पाटील यांच्या सगळ्या गटांमध्ये विभागलेली होती. पण जयंत पाटलांच्या रूपाने एक नवा चेहरा आल्यामुळं सांगलीकरांनी ती सत्ता जयंत पाटलांच्याकडे सोपवलेली होती. त्यानंतर जयंत पाटलांचं वर्चस्व या महानगरपालिकेमध्ये होतं. पण कालांतरानं जसं राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आणि त्यानंतर बरंच पुलाखालून पाणी गेलं, राष्ट्रवादी अजित पवार वेगळे झाले, शरद पवार वेगळे झाले आणि जयंत पाटील शरद पवारांच्याकडे राहिले. त्यावेळेला सांगली शहरातील अनेक शिलेदार हे जयंत पाटलांना सोडून गेले. म्हणजे जयंत पाटलांनी ज्यांना ज्यांना महापौर केलं ते दिग्विजय सूर्यवंशी असतील, इद्रिस नायकवडे असतील, नितीन सावगावे असतील, मैनुद्दीन बागवान असतील, हे सर्वजण सोडून राष्ट्रवादी अजित पवार गटात गेले. त्यानंतर पद्माकर जगदाळांसारखा एक चांगला म्हणजे जे चाणक्य पद्धतीने काम करतो तोही त्यांच्याकडनं गेला. अनेक नेते इथले सांगलीतले त्यांना सोडून गेले. त्यामुळं जयंत पाटलांना आत्ता ह्या वेळेला किल्ला लढवताना मोठी कसरत करावी लागली. तरीसुद्धा जयंत पाटलांनी यावेळेला राष्ट्रवादी शरद पवार गटाला वीस जागा या ठिकाणी लढवल्या, म्हणजे तेवीस जागा त्यांनी घेतलेल्या होत्या, पण वीस जागावर त्यांनी ताकदीने लढले. पण त्याच्यापैकी अवघ्या तीनच जागा ह्या शरद पवारांना मिळवता आल्या. त्यातली एक जागा जी आहे ती सांगलवाडीची कोळी यांची, तर ती स्वतःच्या ताकदीवर आणि स्वतः त्यांनी काम केलं त्याच्यामुळे आल्या. त्यामुळे दोन जागा ज्या आहेत सांगलीतल्या आल्या त्या फक्त जयंत पाटलांना मिळवणं यश मिळवणं सोपं झालं. जयंत पाटलांनी आणखी जर जागा मिळवल्या असत्या तर कदाचित महानगरपालिकेमध्ये चित्र वेगळं दिसू शकलं असतं. पण जयंत पाटलांनी अतिशय चांगले विषय या ठिकाणी सांगलीमध्ये मांडले. त्यांनी विश्वजित कदम, विशाल पाटील यांच्याबरोबर चर्चा केली. त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाबरोबर एक समझोता केला. संजय काकांचे संजय काका पाटील असतील, पद्माकर जगदाळे असतील, इद्रिस नायकवडी असतील यांच्याबरोबर चर्चा करून एक अंडरस्टँड ठेवलं आणि भाजपला एक तगडं आव्हान केलं. आणि प्रचारातसुद्धा त्यांनी पंचनामा करताना इथल्या सगळ्या कायदा सुव्यवस्थेचे, इथल्या प्रश्नांचे, ड्रेनेज, पाणी व्यवस्था, रस्ते या सगळ्यांचे वाभाडे त्यांनी काढले. अतिशय चांगली प्रचाराची कॅम्पेन जयंत पाटलांनी राबवली. पण जयंत पाटलांच्याकडे तुलनेनं जी कार्यकर्त्यांची फळी जी सांगलीत असायला पाहिजे होती त्याचा थोडा अभाव जाणवला, मुद्द्यांचा अभाव जाणवला जाणवला. जे परसेप्शन करायला पाहिजे होतं ते परसेप्शन त्यांना करता आलं नाही. याच्याबरोबरीने जे तुतारीचं चिन्ह जे आहे ते तुतारीचं चिन्ह कधीच सांगलीमध्ये वापरलं गेलं नव्हतं. त्यामुळे तुतारीचं चिन्ह हे जनतेला फारसं माहिती नसल्यामुळे त्याचाही फटका जयंत पाटलांना बसला. आणि या सगळ्या रणनीतीमध्ये म्हणजे जे आत्ता एका बाजूला ईश्वरपूर असेल, आष्टा असेल, या नगरपालिका जिंकल्यानंतर जयंत पाटलांचा आत्मविश्वास खूप वाढलेला होता. पण मात्र त्यांना या ठिकाणी मोठी अडचण झाली. तर या पुढच्या काळामध्ये जयंतरावांना आपल्या सगळ्या पक्षाचा असेल, आपल्या नेतृत्वाचा असेल, आपल्या सगळ्या रणनीतीचा आहे त्या सगळ्याचा फेरविचार करावा लागेल, थोडंसं आत्मचिंतन करावं लागेल, आपली फळी नव्याने कशी बांधावी लागेल ते बघावं लागेल. राष्ट्रवादीचं ओव्हरऑलच राष्ट्रवादीबद्दलचं परसेप्शन मतदारसंघात किंवा राज्यामध्ये बिघडलेलं आहे. दोन राष्ट्रवादी एकत्र येणार का, त्यानंतर जयंत पाटील मंत्री होणार का, जयंत पाटील शरद पवारांचा पक्ष विलीन होणार का, या सगळ्या गोष्टीचा परिणाम होतोय. आणि त्यामुळं पुणे पिंपरी जो असेल, सांगली असेल, सगळीकडेच राष्ट्रवादी ह्या पक्षाचा जो वोट वोट बेस आहे तो हळूहळू काँग्रेसकडे शिफ्ट होतोय. त्यामुळे जयंत पाटलांना आपली रणनीती बदलून बऱ्याच गोष्टीमध्ये बदल घडावे लागतील.